हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या केसांविषयी बोलणार आहोत. तरुण वयामध्ये आपले केस सुंदर असतात, सिल्की असतात, घनदाट असतात. पण जसं आपलं वय वाढायला लागतं ना, आपल्या केसांच्या समस्या जाणवायला लागतात, केस गळायला लागतात, केसांची वाढ थांबते, केसामध्ये कोंडा होतो, केस खूप विरळ होतात आणि मग आपण पार्लरमध्ये जाऊन हजारो रुपये खर्च करतो. त्याच्यासाठी आपण जसे लोकं सांगतील, जसे पार्लरवाले सांगतात ना, त्या ट्रीटमेंट आपण घेतो. का तर जेणेकरून माझे केस सुंदर दिसावे, घनदाट दिसावे, केस गळती कमी व्हावी. एकतर वय वाढायला लागलं की ह्या समस्या जाणवतातच जाणवतात. मग असं वाटतं की निदान आपले जसे केस आहेत ना तसे तरी राहावे, गळू नये किंवा वाढू नये, पण जे आहे ते तरी टिकून राहावे असं प्रत्येकाला वाटत असतं. आणि आपण पार्लरमध्ये जातो आणि पार्लरवाले आपल्याला एक एक नावं सांगतात ना की ही ट्रीटमेंट करा, ती ट्रीटमेंट करा, कॅरेटिन ट्रीटमेंट करा, स्मूथनिंग करा, रिबॉन्डिंग, बोटॉक्स ट्रीटमेंट किंवा कलरिंग, हेअर स्पा अशी नावं घेतात ना, मग आपल्याला इच्छा होते की ह्यातलं काहीतरी करावं जेणेकरून माझे केस मस्त सिल्के, सरळ, शायनी दिसायला लागतील. आणि ह्या ट्रीटमेंट इतक्या महाग असतात ना, म्हणजे अडीच हजार, तीन हजार, पाच हजाराच्या वरती ह्या ट्रीटमेंट असतात. आणि खरं सांगू का, ह्याचा असर आपल्याला लगेच दिसतो बरं का. आपण ना खुश होतो, वा असं वाटतं की इतके पैसे दिलेत ना, काहीतरी असर झालाय. पण तो असर ना फक्त तात्पुरता असतो. म्हणजे ते सिल्के केस, सरळ केस किंवा एक चमक आलेली असते ती तात्पुरती असते, काही महिन्यांकरता असते. पण त्याचा दुष्परिणाम तुम्हाला सांगू का, ह्या बाहेरच्या ज्या आपण पैसे देऊन ट्रीटमेंट घेतो ना, त्याच्यामुळे कोणतंही पोषण आपल्या केसांना मिळत नाही, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे केस आपले काही दिवसानंतर ड्राय व्हायला लागतात, केसामध्ये कोंडा व्हायला लागतो, केस गळती होते, खूप नुकसान करून बसतो आणि पैसेसुद्धा वाया जातात. आता इथे तुम्ही माझे केस पाहतच असाल, कारण का सुरुवातीपासून ना हा एकतीस तारखेचा व्हिडिओ आहे, म्हणजे एकतीस तारखेला मी शूट केलं आहे, व्हिडिओ आज बनवते. तर मागच्या आठवड्यामध्ये मी दोन सिरम बनवलेले आणि दोन हेअर मास्क बनवलेले आणि घरगुती नैसर्गिक पद्धतीने अगदी घरातल्या साहित्यामध्ये, आणि इतका इफेक्ट ना मला एका आठवड्यामध्ये आला आहे. मी काही ना काहीतरी होम रेमेडी करतच असते, पण मागच्या आठवड्यात ज्या दोन होम रेमेडी केल्यात ना त्याच्याने खूप छान फरक मला पडला आहे. नक्की व्हिजिट द्या माझ्या चॅनलला आणि ह्या व्हिडिओच्या आधीचे दोन व्हिडिओ बघा. बघा त्याच्यामध्ये ना एकही रुपया खर्च करायचा नाही आहे, घरातल्या साहित्यामध्ये हा सिरम बनवला आहे आणि हेअर मास्क बनवला आहे. मी ना खरं सांगते, सिरम मी जास्त वापरत नव्हते, पण आता मी वापरायला लागले ना, एकतर केस आपले हायड्रेट राहतात, मऊ मुलायम राहतात आणि सिल्की शायनी दिसतात. नक्की वापरून बघा. आता हा जो सिरम बनवला आहे ना, याच्यामध्ये मी कांद्याचा रस ॲड केला आहे आणि कांद्याचा रस खूप फायदेमंद आहे आपल्या केसांसाठी. सिरम लावल्यानंतर ना थोडंसं केस गुंतल्यासारखं होतात, पण हळूवारपणे आपण केस आपले विंचरायचे, इतके छान केस दिसतात ना, खूपच छान. मी माझा एक्सपिरियन्स तुम्हाला सांगते. आणि ना थोडासा ओलसरपणा राहतो, पण काही वेळानंतर ते ओलसरपणा सुकून जातो, म्हणजे जसे नॉर्मल आपले केस असतात ना तसेच आपले केस दिसायला लागतात. आता ह्या सगळ्या झाल्या बाहेरच्या ट्रीटमेंट, पण आतून पण आपल्या शरीराला, आपल्या शरीराच्या प्रत्येक अवयवाला पोषण मिळालं पाहिजे. मग ते पोषण कशातून मिळतं? तर आज मी अशीच एक रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. नक्की बनवून ठेवा, पंधरा दिवस तरी चालते. आणि हे जे साहित्य घेतलं आहे ना, हे आपल्या केसांसाठी भरपूर फायदेमंद असणार आहे. तुम्हाला जर माहिती नसेल तर सांगते, आपले केस हे प्रथिने, लोह, झिंक, बायोटीन आणि ओमेगा थ्री फॅटी ॲसिडवर अवलंबून असतात. जर हे पोषण तत्व शरीरात कमी पडले तर केसांची वाढ मंदावते, केस कमकुवत होतात, केस तुटायला लागतात, गळायला लागतात, केसामध्ये कोंडा होतो. आता कोंडा म्हणजे काय, एक प्रकारची बुरशीच असते. ही बुरशी का होते तर आपण योग्य प्रकारे आहार न घेतल्यामुळे, केसांची काळजी योग्य प्रकारे न घेतल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला जाणवायला लागतात. म्हणून तुम्ही बाहेरून नैसर्गिकरित्यासुद्धा ट्रीटमेंट घ्या, म्हणजे घरगुती उपाय, आणि योग्य आहारसुद्धा घ्या. मी पैसे देऊन कोणतीही ट्रीटमेंट घ्यायला तुम्हाला सांगत नाही, कारण का मी सुद्धा स्वतः घेत नाही. आता जे आज मी रेसिपी दाखवते त्याच्यासाठी तुम्ही पाहिलंच असेल, एक वाटी सुकं खोबरं घेतलं, किसून घेतलं, छान मस्त खरपूस भाजून घेतलं. आता इथे ना पंपकिनच्या बिया घेतलेत, सूर्यफुलाच्या बिया घेतलेत, शेंगदाणे घेतलेत. हे ज्या तेलवर्गीय बिया असतात ना, ह्या आपल्या केसांसाठी, शरीरासाठी खूप फायदेमंद असतात, म्हणजे तेल सोडणाऱ्या. मग आणखी कोणत्याही बिया तुम्हाला ज्या माहिती असतील तर तुम्ही ॲड करू शकता. इथे थोडेसे धणे घेतलेत आणि जसं लागेल ना तसं साहित्य मी पुढे घेतलेलंच आहे. व्हिडिओ कंटिन्यू करा. तर मी मगाशीच तुम्हाला म्हटले होते की आपल्या केसांसाठी प्रथिने, ओमेगा थ्री फॅटी ॲसिड, लोह, vitamin A, vitamin C, biotin आणि झिंक हे आपल्या केसांसाठी भरपूर महत्त्वाचं आहे. पण हे आपल्याला कोणत्या आहारातून मिळतं बऱ्याच जणींना माहिती नसेल तर मी तुम्हाला सांगते. आता इथे जवस म्हणजे आळशीच्या बियासुद्धा घेतलेत, अगदी मुठमुठ भर घेतले, तुम्ही पाहतच असाल. सगळ्यात आधी केसांच्या वाढीसाठी प्रथिने. केसांचे मुख्य घटक म्हणजेच कॅरेटीन आणि ते प्रथिनांपासून बनलेले असते. म्हणून आपल्या आहारामध्ये दूध, दही, पनीर, मूग, हरभरा, अंडी, डाळी आणि सोयाबीन या गोष्टींचा समावेश असलाच पाहिजे. आता ओमेगा थ्री फॅटी ॲसिड, हे फॅटी ॲसिड आपले केसांच्या मुळांना ओलावा देतात आणि केस चमकदार मऊ ठेवण्यास मदत होते. यासाठी जवसाच्या बिया, अक्रोड, बदाम आणि मासे जे खात असतील त्यांच्यासाठी मासे. आता इथे हे तुम्ही पाहतच असाल तर मी काळे तीळ घेतलेत. तुमच्या भागामध्ये याला काय बोलतात मला माहिती नाही, पण कोकणामध्ये याला काळे तीळ बोलतात आणि याची चटणी बनवून ठेवली जाते. सुक्या ज्या भाज्या असतात त्याच्यामध्ये ही चटणी आम्ही वापरतो. आता हे ते पांढरे तीळ घेतलेत ते सुद्धा मुठभर घ्यायचे आणि हे जे काळे तीळ आहेत ना ते मी थोडेसे जास्त घेतलेत, कारण का मी ही जी चटणी बनवते ना तर मी स्वयंपाकामध्ये सुद्धा वापरणार आहे आणि ज्यावेळेस भाजीला काही नसतं ना त्यावेळेस आम्ही ही चटणी जेवणासोबत घेतो. आता हे पांढरे तीळ आणि काळे तीळ छान खरपूस भाजून घ्यायचे. मी त्याच्यामध्ये नाही भाजले कारण का ह्याला जास्त वेळ लागत नाही भाजायला, पण ते जे आहे ना शेंगदाणे वगैरे त्याच्यासाठी थोडासा वेळ लागतो. तर तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही भाजून घेऊ शकता. आता हे सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचं आणि थंड होऊन द्यायचं. तर याच्यामध्ये आणखी आपण पदार्थ ॲड करणार आहोत. खोबरं मगाशी भाजून घेतलं आहे ना तर ते वेगळं मिक्सरला फिरून घ्यायचं, याच्यामध्ये फिरून घ्यायचं नाही, हे थंड होऊन द्या. तर इथे पाहू शकता हे मस्त खरपूस असं खोबरं भाजून घेतलेलं, त्याच्यामध्ये एक गड्डी लसणाची सोलून घ्या आणि कढीपत्ता मी इथे भाजायला ठेवला आहे. अगदी नॉर्मल मीडियम गॅसवरती थोडासा भाजून घ्यायचा, जास्त भाजायचा नाही. आपण ह्याला शेकून का घेतोय, कारण का याच्यामध्ये जे पाणी असतं ना तर ते पूर्णपणे नाहीसं झालं पाहिजे. हे आपल्याला पंधरा वीस दिवस टिकून ठेवण्यासाठी हा पदार्थ आपण बनवतोय आणि मग याच्यामध्ये पाणी असेल तर तो कोणताही पदार्थ जास्त दिवस टिकत नाही. तर आता इथे पाहू शकता असं नॉर्मली गरम करून घेतलं आहे. तुम्हाला जर असा गरम करायचा नसेल ना तर तुम्ही पाच सहा दिवस उन्हामध्ये सुद्धा ठेवू शकता, तो सुद्धा छान मस्त कुरकुरीत असा होतो. तर आता हे छान मिक्स करून घ्या. मी मगाशी तुम्हाला ओमेगा थ्री प्रथिने याचं सांगितलं, आता लोह सांगते. लोहाची कमतरता ही केस गळतीचं मोठं कारण असतं. पालक, मेथी, चणा, बीट, डाळी आणि गूळ हे आपल्या रोजच्या आहारामध्ये घ्यायचं. आता इथे तुम्ही पाहू शकता हे छान थंडसुद्धा झाले. तर मिक्सरला फिरवताना लसूण आणि खोबरं आधी फिरवून घ्यायचं. हे सगळं एकत्र मिक्स करून फिरून घ्यायचं नाही, व्यवस्थित असं बारीक होत नाही. म्हणून मी तुम्हाला सांगते की ही स्टेप नक्की फॉलो करा की आधी खोबरं आणि लसूण याच्यामध्ये मीठ, लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता आणि चवीनुसार मीठ घालायचं. तर हे मिक्स करून मी आधी मिक्सरला फिरून घेते आणि नंतर लाल तिखट मी घालणार आहे. मी अगदी कमी घातले कारण का कधी जर डब्याला भाजी नसते ना तर मी हे चपातीला तूप लावून ही चटणी लावून मी रुद्राला टिफिनला देते, म्हणून मी लाल तिखट कमी घेतले, तुम्ही जास्तसुद्धा घेऊ शकता. आता आपलं राहिलं बायोटीन आणि झिंक. तर बायोटीन केसांची वाढ वाढवतो आणि झिंक आपलं केसांच्या मुळांना जे इन्फेक्शन होतं त्याच्यापासून बचाव करतं. अंडी, शेंगदाणे, सूर्यफुलाच्या बिया, काजू आणि दूध हे झिंक आणि बायोटीनचं उत्तम स्रोत आहे. पाणी भरपूर प्या, पुरेशी झोप घ्या आणि स्ट्रेस कमी घ्या, याच्यामुळे सुद्धा आपल्या केसांना छान फायदा होतो. तर हे तुम्ही इथे पाहू शकता, हे आता मिक्सरला फिरून घ्यायचं. खोबरं आणि लसूण फिरून घेतले लाल तिखट टाकून, मीठ टाकून. आणि या ज्या बिया कढीपत्ता वगैरे आहे ना तर ते वेगळं वाटून घेतलं आहे. एकत्र वाटून घेतलं असतं तर व्यवस्थित वाटलं गेलं नसतं. लसूण आणि खोबऱ्याला खूप तेल सुटतं, मग हे बिया व्यवस्थित वाटल्या गेल्या नसतात, शेंगदाणे मोठे मोठे तुकडे राहिले असते. म्हणून हे असं वेगवेगळं वाटलं ना की छान एकदम मुलायम चटणी तयार होते. आता ही चटणी तुम्ही एअरटाईट काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवा. बाहेर ठेवली तरी दहा बारा दिवस टिकते, पण जर जास्त दिवस टिकून ठेवायची असेल ना तर फ्रीजमध्ये तुम्ही ठेवू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये ही चटणीची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केली, पण तुम्हाला जर ही चटणी बनवायची नसेल पण त्याच बिया वापरून तुम्ही लाडूसुद्धा बनवू शकता. पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये ते सुद्धा रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करेल. आणि नक्की आपल्या आहारामध्ये ह्या बियांचा समावेश करा, खास करून वय वाढायला लागल्यानंतर. तर चला मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.